गेवराईत रंगणार महिलांच्या कबड्डीचा थरार, वीस ते साठ वयोगटातील महिलांना सहभागाची संधी. जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा, एकल महिला संघटनेच्या रुक्मिणी नागापुरे यांचे आवाहन. गेवराई. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून गेवराई येथे महिलांसाठी तालुकास्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. क्रांती महिला असंघटित कामगार युनियन महाराष्ट्र आणि कोरो इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने हा अनोखा क्रीडा सोहळा पार पडणार आहे. या स्पर्धेत वीस ते साठ वयोगटातील महिला सहभागी होऊ शकतात. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकास रोख पारितोषिके दिले जाईल. तसेच सर्व सहभागी खेळाडूंना प्रमाणपत्र व मेडल देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धा बुधवार अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच या वेळेत जगदंबा औद्योगिक प्रशिक्षण केंद्र, अटल कॉलेजच्या बाजूला, बीड रोड, गेवराई येथे स्पर्धा होतील. नोंदणीसाठी संपर्क. संघाची नोंदणी सुरू झाली असून इच्छुकांनी शाहीन पठाण नव्वद सदुसष्ट सोळा चौवेचाळीस चौवेचाळीस, रुक्मिणी नागापुरे नव्वद एकोणपन्नास झिरो पंचवीस चारशे पंधरा किंवा आयोजन समितीतील मनीषा शरणागत, शकुंतला घुंगाशे, अंजुम पठाण व शीतल गोचडे यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन आयोजित समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. अ, क्रांती महिला संघटना व कोरो इंडियाच्या मार्फत गेवराई तालुक्यामध्ये अटल कॉलेजच्या शेजारी I T I या ठिकाणी महिलांच्या भव्य अशा कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या स्पर्धा दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी अकरा ते पाच या वेळेमध्ये होणार असून तालुक्यातील तमाम महिलांनी, जास्तीत जास्त महिलांनी या कबड्डी स्पर्धेचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. तरी या स्पर्धेमध्ये भव्य असे बक्षिसांचे वितरण आहे. प्रत्येक सहभागीदारांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावे ही विनंती.